नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहत्या. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी धरून नेलं.
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे?
चोर आहे.
कशावरून, कशामुळं पकडलं? काय संशय घेतला? माझ्या बापाचा गुन्हा काय होता? अं, पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्या इसापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, आता बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं.
आणि मारून मारून टाकलं ना.
माझ्या बापाच्या अंगावर वळ होते, वळ, हात पाय काळे पडेल माझ्या बापाचे. का केलं यांनी असं?
ताई, काय काम करत होते तुमचे वडील?
का केलं? मोलमजुरी करून माझा बाप आम्हाला पोषित होता.
काय काम करत होते?
शेती काम
मोलमजुरी, शेती काम करायचा माझा माझा बाप शेती काम करायचा.
आणि माझ्याकडे होता, मी बहीण
माझी आत्या राहते इथं शिर्डीत. अं? काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना. यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन.
बरं ठीक आहे, तुम्ही धरून नेता, पण तुम्ही घरच्या लोकांना का ओढ
अहो, चार दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं. यांना पुरावे दिले, यांना साक्ष दिल्या, यांना सगळं केलं. हे म्हणते असं झालं आणि तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देते ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते? अ, भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही.
काय मागणी आहे तुमची?
का नाही सोडला तुम्ही माणूस?
आम्हाला
का करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला? तो माणूस, त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती? अ?
मारून टाकायचा अधिकार कोणाला?
माणसाची चुकी काय होती? अ? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही, पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं.
तुम्ही जिवंत माणसाला मरायला नाही टाकू शकत, हा अधिकार नाही
खरे कस काय जगन तो? कस काय जीव घेतला माझ्या बापाचा?
काय मागणी आहे आपली? काय मागणी मागणी काय मागणी?
का माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या.
तसं आम्ही
माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं?
बाबासाहेबांनी काहीतरी संविधान लिहून ठेवलेलं असेल ना.
कोणाकडे बघायचं? आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? अ? अ? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने.
आपला बाप भिकारी नव्हता असं ओरडून ओरडून सांगत ही लेक ढसाढसा रडली. बस स्टँडवर उभ्या असलेल्या बापाला भिकारी समजून उचलून नेलं आणि तिथे मृत्यू झाला असा आरोपही या लेकीने केलाय. शिर्डी पोलीस, साईबाबा संस्थान आणि शिर्डी नगर परिषदेच्या वतीने भक्तांना त्रास होऊ नये यासाठी भिकाऱ्यांची धरपकड मोहीम राबवली जाते. रामनवमी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कारवाई करत पन्नास जणांना ताब्यात घेऊन कोर्टाच्या संमतीने त्यांची रवानगी विसापूर येथील भिक्षेकरी सुधारगृहात करण्यात आली होती. त्यातील दहा जणांना अस्वस्थ वाटू लागल्याने उपचारासाठी अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र यातील अशोक बोरसे, इसाक शेख, प्रवीण घोरपडे आणि सारंधर वाघमारे या चार जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यासह दोघांची प्रकृती चिंताजनक असून चार जणांनी रुग्णालयातून पलायन सुद्धा केलं. त्यानंतर मृतांच्या नातेवाईकांनी थेट पोलीस स्टेशन समोर येऊन आंदोलन केलं. आमची माणसं भिक्षेकरी नसताना प्रशासनाने त्यांना उचलून नेलं आणि उपचाराअभावी त्यांचा मृत्यू झाला. जसं उचलून नेलं तसं त्यांना परत आणून द्या अशी मागणी ही मयतांच्या नातेवाईकांनी केली आहे आणि पोलीस स्टेशन समोरच आक्रोश व्यक्त केला. मृतांच्या नातेवाईकांनी प्रशासनावर आरोपही केले. आता हे मृत्यू का झाले, यात कुणाचा दोष होता, या गोष्टी समोर येणं आवश्यक आहे. शिर्डीहून प्रशांत शर्मा, लोकमत. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतला फॉलो आणि सबस्क्राईब करा.